नमस्कार मित्रांनो, मी हॅलो गाईज, हॅलो गाईज नाही, हॅलो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी Aswad Patil. आम्ही आता चाललेलो आहोत कनकेश्वरला. तिथे शंकराचं स्थान आहे. तर मी पण पहिल्यांदाच चाललो आहे. आम्हाला 9 वाजता निघायचा होता कनकेश्वरला जायला, पण हे लोकांनी इतका टाइमपास केला की 11 वाजला. 11 वाजता
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
तर आम्ही आता खारपाड्याच्या पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला थांबलेलो आहोत. बघू शकता डिझेल टाकतात, चोरी बिरी करतात का बघा. अरे झूम नाही होत. आम्ही तिकडच्या मशनीवर आता डिझेल टाकायला गेलो होतो, पण तिकडच्या मशनीवरनं काही डिझेल भेटला नाही, म्हणून आम्ही इकडं आलो. बघू शकता मामाने पण सांगितलं आहे का लाईक करा याच्या ब्लॉगला. मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहोत alibagला. असला दरवाजा जोरानं आपटला. alibagला थांबलेलो आहोत वडापाव खाण्यासाठी. बघू शकता वडापाव खायला उतरलेलो. यांच्या इथे वडा आहेत, पाहुणे आहेत. तर आम्ही आता या आईंच्या इथे वडापाव खाऊ. शुभम, शुभम काय बोलशील? काय नाही. हा इतके बॅड लक आहेत की आम्ही दोन ठिकाणी थांबलो वडापाव खायला, दोन्ही ठिकाणी आम्हाला वडापाव भेटले नाही. भेंडी कोण पनवत आहे, पनवती आलं सोबत भेंडी.
अबे तेरा दिमाग खराब है क्या? उल्टी सीधी बातें क्यों करता? उल्टा पैदा हुआ था क्या?
तो गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली कनकेश्वरला. बघू शकता आमची चढायची सुरुवात झालेली आहे. एवढी पब्लिक आणि शुभम याचे आत्ताशीच पाय दुखायला लागलेले आहे. चढायची सुरुवात झालेली आहे, बघू शकता प्रत्येकाने हात करा रा. हा रम्य असं वातावरण आणि ही आपली पोरं.
शुभम दमलेला आहे.
शुभम दमलेला आहे. बघू शकता बुट्ट घालून पावसाळ्यात पण बुट्ट घालून भेंडी आहे का नाही काय.
गरिबांचा चाललेला सलमान खान.
रम्य अशा वातावरणामध्ये आपण झाडाचा सहारा घेऊन पावसाची चुकला काहीतरी थांब. किती लांबून चालत आलेलो तरी आमचा अजून अर्धा टप्पा पार झालेला नाहीये. बघू शकता किती खोलवर होतो, इथनं झूम पण होणार नाही, एकदम खोलवर होतो. आता आम्ही एकदम वरती म्हणजे अर्ध्या टप्प्यावर पण नाही आलेलो, तरी सुद्धा हा माझा मुलगा जमलेला आहे. आपण बघू शकता त्याच्या पुढचा काही बोलते नाही कारण मी ब्लॉगर नाही, ब्लॉगर आहे. आपला रम्य असं वातावरण आहे. हा वातावरण जंगला टाईप आहे. तर आपण यांना विचारू शकता काय तुम्हाला येताना काय काय दिसलं.
इथं काय घोडा आई.
निघताना ब्लॉग स्टार्टिंग करताना टाइम भेटला नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
शुभम तुझी कॅटेगरी आहे इथं.
Jaya will be miss you.
Jaya Finally काही पोहोचलेलो आहोत. काहीच येता जाता जाम मस्ती केली, पण आमचा कॅमेरा धरायला कोणच नाही, तो ती मस्ती कॅप्चर करता आली नाही. पण आम्ही आता देवलाच्या इथं बसलेलो आहोत, बघू शकता.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
आणि इथं WWE John Cena. आम्हाला आले आले इथे माकडांची थोडीफार भांडणं बघायला भेटली. तर प्रत्येक याच्यांशी गायब होता नाही न सांगता ब्लॉग करा, असा ब्लॉग असते काय रे कधी? चालेल ज्या ना बॅरकाल पकडलेले पण मी घाबरतो. फायनली आम्ही देवलाच्या इथं पोचलेलो आहोत. बघू शकता, बघू शकता आता देऊळ सध्या बंद आहे, काही कारणास्तव. मात्र 1 वाजता देऊळ बंद होतो, तर आपण नंतर बघू किती काय आहे ते. आता सध्या आम्ही बाहेर उभे आहोत. काही मित्रांनो, झालं आमचं पाया बिया पडून. तसं मला शूट करायला जास्त काही जमलं नाही, तरी पण मी अर्धा छोटासा एक शॉर्ट काढलेला आहे. बघू शकता आतमध्ये कसा नजारा आहे, मस्त वाटते, मन प्रसन्न होतं इथे येऊन. या तुम्ही कधी पण भेट द्या. आता आम्ही थोडे इथे फोटोशूट करतो आणि पुढचा ब्लॉग पुन्हा स्टार्टअप करू. भेंडी केस आहेत बसतच नाही, जाऊ दे ते केसांकडे इग्नोर करा. हे बघा फोटोशूट चालू आहे इथं, सगळ्यांचा फोटो काढून चालले. त्यांना हाफ फोटो पाहिजे ना प्लस कलर्स पाहिजे, कसा काय मिळणार? फुल फोटो पाहिजे प्लस कलर्स पाहिजे. वाईड अँगल काढला तर त्यांचा चेहरा दिसत नाही. कसा फोटो काढणार काय माहिती, फोटोग्राफर काय जीव देईल आता भेंडी. देवलावर आणि देवलाच्या कळसावर असे रूप दाखवलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जर झूम केला तर हा थोडा थोडा फाटेल, पण बघू शकता. बरं झालं मी ब्लॉगचा कॉन्ट्रॅक्ट घेतला, व्हिडिओ काढायचा. इथे फोन झाला नुसते फोटो काढायला सांगतो तुम्हाला. एक झाला तरी यांचं समाधान होत नाही, दोन झाले तरी समाधान होत नाही. त्यांना फोटो तरी किती लागतात मला समजत नाही. इंस्टाग्रामवर कसला पाऊस आलाय, थंड थंड वातावरणामध्ये पावसाचा मजा, आता भिजू निक्यासा नसती. चला मित्रांनो आता निघूया. झालं आमचं दर्शन बिर्शन करून झालंय, आता आम्ही घरी चाललोय. तरी जाता जाता मजा करू, तर ती घ्यायला भेटली पटकन ट्रिप तर घेऊन, नाही तर मग डायरेक्ट घरचा रस्ता. काही आमच्यासोबत माणसं आली ही एवढी जण पोरा, काही काय सांगितलेलं वरती जाऊन आपण एक व्हिडिओ काढू, नुसते याच्या बिना आयडिया देतात ना. वरती गेलो तर आता सांगितलं नाही काय व्हिडिओ याच्याकडे याच्या बिना एरी नुसती. तुम्हाला समजणार नाही, पण आता इथं सगळं धुके धुके झालेलं आहे, सगळे ढग खाली आलेले आहेत. ते आता व्हिडिओमध्ये दिसू शकत नाही, पण मी त्यांना फील करू शकतो. एक स्पर्श स्पर्श हा नवा वाटतो हवा ताटले मन आहे धुके धुके. बघू शकता धुका. तेवढे लांबून धावत आलेलो, बघू शकता देऊळ पण दिसत नाही, एवढे ढग खाली आले आहेत, नुसतं धुका धुका झालाय. आयुष्यात हा नजारा कधी मी बघितला नव्हता, मजा येते बघायला. बघू शकता तुम्ही. देवाचं दर्शन करून झालं, ते ठिकाणी सगळी पोहायला येतात, बघू शकता. मी दाखवतो तुम्हाला. थोडी अशी वाल्या आमचा विक्कीने टाकलेली आहे उडी. उडी नको टाका. काही बघा यांच्यासोबत मला पण पोहायचा होता, त्या आईला यांचा व्हिडिओ काढता काढता खपला सगळा. आता काय घरी चला. kankeshwarला आलेलो आहे, व्हिडिओ नाही काढून दिली. आपल्याला मुंजाचं झाड भेटलेलं आहे, बघू शकता. आता मुंजाला मुन्नी शोधायची बाकी आहे. थांबा, आपण मुन्नी पण शोधत. मुंजाचं झाड बघत होतो आणि आपण फायनली मुंजाला मुन्नी पाहिजे होती, आणि मुन्नी भेटलेली आहे, बघू शकता. मुंजाची मुन्नी फॅमिली भेटलेली आहे. मामाची पोरा, हे भाऊंचा भाऊ, हे आमचा भाऊ नाही दिली. काय करा हाय बॅगेन ठेवल्या गोऱ्या चिंबोरी. समाजसेवा केलेली आहे, नल्या दिलेल्या आहेत, फिंगर मध्ये टाकताना खाताना पाईप दिलेले आहेत. धन्यवाद बोला रे सगळ्यांनी, धन्यवाद धन्यवाद बोला, धन्यवाद बोला.
चालता चालता म्हणजे
मुंजाला मुन्नी पण भेटलेली आहे. मना कधी कोण भेटणार काय माहिती, काय भेंडी तर आहे.
मराठी शाळेत आम्ही अशा नाल्या आम्ही नाल्या खायचं.
शुभम, मी तुला मारलं तर तू काय करशील?
मी माझ्या आईच्या आईच्या आईवर नाव सांगेन तुझा मी.
हा
मला मारलं त्यांनी. भूक लागली.
बाळू भूक लागली, बाळू आले तुफान किती जिद्द ना सोडली पडलो पण. चला फायनली आमचा रस्ता संपलेला आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता आम्ही घरी चाललो आहोत. बघू शकता इकडे कपडे बदलतात, मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही कारण आमच्या गावातली पोरं येईल आणि स्टिकर विकर बनवतो मी आमचा. चला बस आता 2-3 क्लिप काढतो आणि तुम्हाला टाटा बाय बाय करतो. ठीक आहे, जाता जाता थोडं खायला बसतो, तिथले 2-3 क्लिप काढायला जमले तर बघतो ना, आता आत्ताच बनवून ठेवतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय बाय.